ते फुटून मला इथं समजायला.
मग स्फोट होतो तो छोटासा.
तिथं बॉटल पण तुम्हाला दाखवतो, स्फोट कसं झाला.
हे काय औषधाच्या बाटल्या पडलेल्या आहेत, सिरपच्या वगैरे.
सगळं उडालेलं. ही माझी बॉटल फुटलेली होती. तिथे काचेची बॉटल आहे, डायरेक्ट फुटलेली.
वंदे मातरम. हे इथले स्थानिक नागरिक आहे, यांची काय प्रतिक्रिया देत आहे.
आणि माझी इथं लागली.
म्हणजे कचरा जाळल्यानंतर सुद्धा त्याचा प्रॉब्लेम.
एवढं बाहेर. हा, हे बाई, बाई बॉटल, ही काचेची बॉटल एवढी बॉटल फुटलेली, ते ती काचा किती लागल्या असतील.
आणि तुम्ही स्वतःहून साफ केलं ही साफसफाई?
मी स्वतः साफ केलेलं आहे स्वतः. काल दिवसभर आम्ही दीपक पवार, आंबेकर एक आणि अजित संगमनेर, आम्ही लोक बघत असतील, आम्ही स्वतः साफ केलेलं आहे.
तुम्ही ग्राम परिषदेकडे, आपलं सॉरी, नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना तक्रार करत नाही का याविषयी?
केला आहे त्यांनी, बघा त्या तिकडे लावून दिलेला होता.
त्यांचा प्रतिसाद कसा काय आहे?
कारण आता एवढ्या 8-10 दिवसामध्ये कोणी चालेल नाही.
8-10 दिवसात?
तेव्हा तिथे माझ्या तिथं पण 2-3 गोण्या भरून ठेवल्या, गोण्या भरून पडलेल्या आहे पूर्ण कॉलनीमध्ये.
दीपावलीचे तर 4 दिवस सुट्ट्या होत्या म्हणतात. मग दीपावलीच्या अगोदरपासून आहे का हा कचरा?
नाही, दिवाळीच्या आधी यायचे रेग्युलर, थोडंफार यायचे साफसफाईला, पण आता नाही.
म्हणजे एवढ्या प्रमाणात नसायची बाबा.
ते या एवढं प्रमाणात नव्हतं, कमी कमी इथपर्यंत असायचं. पण हा कचरा आता बघा तिकडे गेलाय, तिकडे गेलाय, पूर्ण तिथपर्यंत गेलाय. या रोडला पूर्ण पाण्याचं लिकेज आहे.
त्याच्यात पाण्याचे डाबके साचले.
आपण पोहोचवलंय आता नगर परिषदेपर्यंत.
सूचना दिली आहे.
तर आज जर समजा तुमचा कचरा साफ नाही झाला, उद्या आम्हाला एक कॉल करा, आम्ही परत उभे राहू इथं. हा,
नंबर आहे माझा.
नंबर डायरेक्ट कॉल करा ना सर, तुमच्या सेवेसाठीच आहे ना.
आणि तुमच्या 9 नंबर वार्डातून उभं राहतोय.
हा?
हा.
चालेल.